नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल लिंबचं मैदान चांगल्या अशा नियोजनात पार पडला. मित्रांनो, फायनलला थोडासा उशीर झाला, परंतु मित्रांनो काल शेवटी फायनल झालीच. आणि मित्रांनो, काल सेमी क्रमांक 2मध्ये bakasur आणि रामाच्या गाडीवरती आपल्या सर्वांचे लाडके bablu chacha बसले होते. आणि मित्रांनो, झालं काय, मला वाटतं सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती नवमिंद केसरी bakasurची गाडी लागली होती. आणि मित्रांनो, जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो जी 7 नंबर तासावरती गाडी होती ती गाडी मित्रांनो bakasurच्या गाडीला थोडी आडवी आली आणि त्याच्यामुळे थोडी पायाला दुखापत बबलू चाचांच्या काल झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो फायनलला बबलू चाचा गाडीवर नव्हते. आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो त्याच्यानंतर जे bakasurचे फॅन्स असतील, बैलगाडा प्रेमी असतील, सर्वांनी तिथे जमाव झाला. जेव्हा समालोचकांनी अनाऊन्समेंट केले की पहिला जो ड्रायव्हर आहे त्याला बघा, तेव्हा सर्व धावत गेले आणि बबलू चाचांकडे आणि पूर्ण चाचांची विचारपूस केली. हे बैलगाडी क्षेत्रातील मित्रांनो चाचांवरती असलेलं प्रेम आहे. मित्रांनो, दुसरा कोणी असतं तरी बैलगाडा प्रेमी पोचलेच असते. आणि मित्रांनो, काल त्याच्यानंतर जे लाईव्ह प्रेक्षक होते तेचसुद्धा मित्रांनो थोडे घाबरले होते की चाचांना खूप लागला आहे का, परंतु मित्रांनो किरकोळ लागला आहे आणि चाचा आता एकदम बरे आहेत. लवकरच आपल्याला पुढच्या मैदानात बबलू चाचा bakasurच्या गाडीवर दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.